बाहेर खाऊच्या अशी बायको पाहिजे का?
थांब, तिला पिऊ घालतो आता. मम्मी, अ मम्मी,
सिग्नेचर आणून दिली तिने, सिग्नेचर.
कसं काय मंडळी, मजेत ना? स्वागत आहे तुमचं आपल्या युट्यूब चॅनलमध्ये, म्हणजे तुमच्या हक्काच्या चॅनलमध्ये. आणि खूप दिवसानंतर आज मी ब्लॉगची सुरुवात केली आहे. सुरुवात कशी झाली आहे तर तुम्हाला सगळ्यांना लास्ट पर्यंत जेव्हा बघसाल तेव्हा तुम्हाला हे कळणारच आहे.
अभी मजा आएगा ना भिड़ो.
तर खूप जणांचे मला मेसेज, कॉल सगळं काही येत होतं, कमेंट्स पण येत होतं की दीदी आता व्लॉगिंगचाच वेट आहे फक्त आम्हाला. तर फायनली मी मोबाईल घेतला आणि मी व्लॉगची सुरुवात पण केली. तर ह्या व्लॉगमध्ये पुढे काय घडणार आहे हे तुम्हाला बघायला भेटणारच आहे, त्यासाठी तुम्हाला हा व्लॉग शेवटपर्यंत बघावं लागेल. तर न स्किप करता बघा आणि भरभरून प्रेम द्या. तर आता मला व्लॉगची एडिटिंग करायची होती म्हणून म्हटलं चला सुरुवात करून घेऊ. सुरुवात कुठून करू हेच कळत नव्हतं, पण आता झाली सुरुवात. तर बघा शेवटपर्यंत काय झालं आणि मला कमेंट्स करून नक्की सांगा आणि व्लॉग कसा वाटला ते पण सांगा.
इकडून एक टेक घ्या असा, याच्या इकडून असा,
मस्त शोभला गड्या.
इकडून लाव, हा लाव, हा ठेव. इकडून याच्या बाजूने.
इकडून घेते ते कपडे येते ना तिकडून चांगलं मला.
हा बरं, हा असं असं घे, हा असं घेतला.
बस काय गोस काय रे देवा.
थांबा, बापाला बिऊ देऊ का?
हा थोडस घेऊ दे, मी बापाला बोलतो म्हणून. पप्पा असं मी तिकडे पाहू राहिलो आपण, हा म्हणजे मम्मी बोलते आपल्या.
थांबा दोनच मिनिट.
इथं इकडे मी इकडे पाहिलं रे.
नाही नाही, ते इकडे इकडे असं दाखवतो आपण. पप्पा मम्मी काय म्हणते अशी, असं म्हणून मी तुला आता म्हणजे असं कर फक्त तू.
हा हा चाल घे.
हा पप्पा पप्पा, हा इकडून इकडून आता इकडून मी म्हणू का काहीतरी?
तू म्हणायला पाहिजे होतं ना. नाही, तू म्हणायला पाहिजे पप्पा ही मम्मी काय म्हणते.
इकडून एक टेक आहे. पप्पा मम्मी चिडली बघ काय म्हणली, असं म्हणू का?
हे सोड तिला, तिकडे काय लक्ष देतो.
हा तू इकडून इकडून एक टेक घे, झाला. दोनच टेक बाकी आता झाले. हा असं हा ए होय तिकडं काम करतो तिकडं.
बरोबर घेती ना? बरोबर घेती ना?
हा
हा या घेते, हा हा घ्यायची थोडी.
दारू घ्यायची का?
तुला प्यायची का दारू?
हा मी पण येऊन बसते.
हा काय म्हणत?
अरे भाव ए किती भान ट्विस्टिंग आहे पाय की नाही का. समजा ही दारू कुठून आणली, एवढं एवढं माग, एवढे माग दारू आहे, मी पण येते मग तिघं बी बसून का ट्विस्टिंग,
हा
बाबा कोणतं ट्विस्ट आला
का भान समजा ते व्हिडिओ नाही नाही थांब नाही नाही समजा ते प्रमोशन नाही ना, तर आम्ही दोघ अरे
अरे प्रमोशन आहे पण आपल्या बायकांनी पित ना रे येड्या, आपण काय फॉरेन कंट्रीमध्ये
नाही ते तुला तुला
अरे
थोडी राहतो.
काम कर तिकडं डायरेक्ट तिला.
हा हा तसं म्हण.
हा
तू त्या काम कर तिकडे, आम्हाला शिकू नको, बापले की पिवरा थर्टी फर्स्ट आहे, उद्यापासून सोडणार दारू असं म्हण. हा मग त्याच्यानंतर असं म्हण, मग याच्यामध्येच रिॲक्शन करते म्हणजे ऐक ना.
काय भारी व्हिडिओ सापडला मला माहिती का आता कोणता
हा
अरे एक व्हिडिओ नाही व्हायला, चार व्हिडिओ ती चार व्हिडिओ दाखवतो तू त्या
कोणता माहिती का तू गाणं नाही का ते थर्टी फर्स्टला मी दारू सोडीन, ते गाणं ट्रेंडिंगला चालू मराठी गाणं.
काय माहिती.
ती करू आपण म्हणतो.
हा
हे बघ, एक थीम मध्ये आपण ते त्या दिवशी कसं झालं तर ते त्याला नाही का अरे बस होती ना मग आपले का पिऊ राहिले थर्टी फर्स्टला पिऊ राहिले तुला काय म्हण असं काय तर बोल.
तसंच आता तसंच आहे.
आणि मग नाही का बोलता बोलता नाही ऐक ऐक ना, बोलता बोलता बोल आणि लगेच ती अशी रागा रागा एक रिॲक्शन घेते तर लगेच असं पिऊन घे गुपचाप असं म्हण.
तिकडं जाऊन बोल, तेव्हा दिवस पाहिजे.
म्हणजे तिनं असं डोळे वाचून पाहिजे, तुझं बोलता बोलता बंद झालं नाही.
तू मध्ये मध्ये मान नको घालू हा, मग त्याचं तोंड नाही दिसत.
हा हा
आता
स्टार्ट थांबा. हा स्टार्ट.
हा तिकडं बोल, मला बोल पहिले, मला बोल, त्या मायचं काय ऐकतो पी तू दारू, मग तिला बोल असं.
बोलून तिला. हा तू हा हा
हा
माहित काय ऐकू लागलं पी तू दारू
हा आता तिकडून टेक घे तुला.
गावाचं नाव जाता येईल.
हा हे तिकडून तिकडून घे ना,
अरे पण तू बोलायला पाहिजे. तुझा येतो काम तू
मी
इकडून घे वाटलं सर,
येतोय काम कर.
म्हणणार होतो मी ते ऐकून घ्यायचं
इकडून घे का टेक.
ते ले टॅका होऊन चालेल ना आता.
नाही नाही बरोबर लावतो मी.
टॅका नको घेऊ मला वाटतं वन टेक मध्ये घ्या, समोर समोरच आहे का नाही?
मग एक याच्यात देतो का तू?
हा आहे का नाही?
नको छान आले ते, तो करतोय ना एडिटिंग मध्ये, जाऊ दे.
हा घे
मग आता एवढं म्हण,
नका दे म्हणजे.
तेवढं काय हो
आता एवढं म्हण की नाही का वय ना तिकडे आम्हाला पिऊ दे ना दारू, आज थर्टी फर्स्ट आहे, पिऊ दे आम्हाला. लय लय उद्यापासून दारू सोडणार, लय माग दारू आणली त्यांनी आज, माझ्या पोरांना लय मोठं दारू आणलं, नाव मोठं, हा मोठं नाव केलं असं म्हण, पिऊ दे मला फक्त एवढं.
उद्यापासून दारू सोडणार आहे. लय महाग दारू आणले आज.
हा हा
ते पाठीमागून मोबाईल दिसतोय लावलेला, चालेल का? हा राहू दे, हा राहू दे राहू दे राहू दे राहू दे.
राहू दे, काय ठेवलेलं आहे. हा
सिक्स्टीन प्रो मॅक्स आहे.
हा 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 घे घे थ्री एट वन स्टार्ट.
हा
स्टार्ट.
जाय ना तो काम कर ना तिकडं. तुला प्यायची दारू नाही माग दारू आणली माझ्या पोरांना नाव मोठं केलंय. कुठून आणली तो एवढी दारू माग?
मी दारू का सांगू का? बस ये नाही ये नाही कुठून आणली दारू?
हे नाही घे ना त्याच्यात ती मग ती विचारणार वाटत आहे ना ती.
ये नाही. हा एवढे माग मागची दारू कुठून आणली? पैसे नाही, आज कुठून दारू आणली एवढं?
हा ते तू विचारणार आहे आहे ना?
हा हा बस एक रिॲक्शन द्यायचं आता तुला.
बस एवढंच घे, एवढंच.
बस एवढं. आता तुझा टेक आहे एक, डोळे वासच टेक घे आता.
माझं पहिल्यापासून काही घेतलंच नाही अजून.
काहीच नाही घेतलं तिथं टेक.
हा एक टेक कर. काय सकाळ सकाळी लावलं वहिनी.
झाडू मारत येते आणि मी म्हणते सकाळपासून कुठे झाडू?
हा त्याच्या झाडं खाली, त्या बेड खाली, त्या बेड खाली पलीकडं. हा मोठं होईन बरं का, लोड होऊन जाईन.
हे असं
हा बाया काय सकाळ सकाळी दहा रुपये लावली बापल्या का नाही एवढं बस.
सकाळपासून पिऊ लागले नुसते बेवडे.
<laughs> अरे
घेते आता इथूनच घेते, असं राहूनच बोलन मग मी इथून झाड असं झाड झाड ठीक.
इथे हा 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 कॅमेराकडे बोला. Three to one start.
सकाळपासून वैताग आणलाय, सकाळपासून प्यायला बसले. थर्टी फर्स्ट म्हणून काय झालं?
नाही नाही तसं नाही, इकडून बाया सकाळ सकाळीच बसले का थर्टी फर्स्ट असं.
नाही रे, सकाळपासून प्यायला बसले. सकाळी सकाळी कुठं सकाळपासून प्यायला बसले, अजून तुमची पार्टी झालीच नाही का?
हा
थर्टी फर्स्ट म्हणून काय झालं?
हा ठीक आहे,
घरात किराणा
रात्रीपासून
जे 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 जे
आणायचं.
चालू आहे ना मग, रात्री बारा वाजेपासून.
बर तुला जे जे म्हणायचं ते म्हण,
तू ती म्हणती बरोबर.
मी म्हणते ना सकाळपासून ना रे, थर्टी फर्स्ट सकाळपासून बेवडे
तुला जे म्हणत ते म्हण, काही विषय नाही, जेवढं म्हणा तेवढं काही विषय. थ्री टू वन स्टार्ट. हा
वैताग आणलाय बाई, सकाळपासून बाप लेक प्यायला बसले. अहो सकाळपासून प्यायला बसले ना तुम्ही. थर्टी फर्स्ट म्हणून काय झालं? एवढ्या मागा मागाची दारू आणून पिऊ लागले, किराणा सामानची लिस्ट दिली ते आणतो.
ए बाई, कोणाला बोलायला लागली का तू?
इकडे बघ, इकडे बघ, कॅमेराकडे बघ, कॅमेराकडे.
हा? कोणाला बोलायली? हा? एवढी हिंमत?
अरे बापरे.
इथूनच घे. कॅमेराकडे बघायचंय का?
हा three two one start.
काय म्हणली रे? अरे
Three
त्यांना खंबा खंबा काय काय म्हणते मी?
three two one start.
सकाळपासून बापल्या काय वैताग आणलं. अहो सकाळपासून प्यायला बसले तुम्ही त्या पोराला बी घेऊन. कुठून आणली एवढी मागा मागाची दारू? सकाळपासून किराणा लिस्ट दिली ते अन्न व्हायना, थर्टी फर्स्ट झालं म्हणून काय झालं? सकाळपासून प्यायला बसले ना तुम्ही. पाहू का तुमच्याकडं? बघ रे.
बेस्ट आहे.
बस.
काय ऍक्टिंग करते यार.
कुठून आणली एवढी महागाची दारू? हा असं एक रिॲक्शन दे. आणि ही दारू एवढी महागाची कुठून आणली? मग तिथं हे टाका, अरे माझ्या पोराने दारू महाग आणली, एवढं नाव रोशन केलं तेव्हा ठीक आहे.
अच्छा
आणि एवढ्या मागे दारू कुठून आणली?
हा थ्री हा असं पहिले एक शांत रिॲक्शन दे, दोन सेकंड होल्ड कर, मग हे बोल.
हा हा
हा इकडं कॅमेरा कॅमेरा कॅमेरा
रिएक्शन देऊ.
कॅमेऱ्याकडे नाही ना रे, दारूकडे बघती ना, दारूकडे बघती ना.
हा दारूकड बघून ये रे.
एवढी मागे दारू आणली ना.
हा बाया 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 बाया
नाही नाही याच्याकडे बघून येते. तू दिलं का ते व्हिडिओ केलं का?
नाही ना रे,
नाही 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 तू ते रिॲक्शन दिलं का?
बाया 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 बाया
ते रिॲक्शन दिलं का असं पाहून?
ते द्यायले.
हा मग ते नाही ते रिॲक्शन एक रिॲक्शन.
नाही नाही ते झालं. अरे हे बाई एवढ्या मागे दारू कुठून आणली असेल?
हा याच्याकडे राग आली बघ, कारण की याची बोलती बंद केली, ते रिॲक्शन आहे. मग त्याच्यानंतर एवढं माझं दारू कुठून आणली? मग मला असं झाडू घेऊन माराले.
असं घेते हा, इथून घेते.
हा मग झाडू घेऊन राग. हा तसा, शाबास शाबास. थ्री टू वन स्टार्ट. हा
एवढ्या महागाची दारू कुठून आणली? <laughs> काय?
हा बस एवढं रिॲक्शन दिलं आणि एवढी मागे दारू कुठून आणली रे तू?
हा बघू दे.
ए असं असं करायचं.
हा अच्छा,
हा बस हे रिॲक्शन हे याच्यातून कट करून घेऊ समजा.
दूर झाला का तू?
हा डबल झूम करून घेऊ.
रिॲक्शन दिसली पाहिजे ना.
पोरगा मॉल मोकर हे भाऊ.
हा थ्री टू वन स्टार्ट.
एवढ्या महागाची दारू कुठून आणली रे? ठीक आहे.
मारा तिकडेही वाटलंच तर असं इकडे जवळ आहे डायरेक्ट.
अच्छा
हा हे डिलेट मारतो, भारी आलं होतं. फक्त असं रिॲक्शन देऊन एवढं मागे दारू कुठून आणली तू? लय मारल इकडे.
हा अच्छा, हे म्हणते ना की मग पोरांना
हा हा थ्री टू हा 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 थ्री टू वन स्टार्ट.
एवढ्या महागाची दारू कुठून आणली रे तू? कुठून आणली एवढ्या महागाची दारू?
क्या बात है.
हा बस हे आलं हे
बघू दे.
एक नंबर झालं.
सिग्नेचर
ऑटोग्राफ.
ऑटोग्राफ देऊ तुला.
ए ए एक एक व्हिडिओ घे करिश्मा, एक सॉरी एक व्हिडिओ घे सिंगल. हा पप्पा पप्पा सोबत समजा दारू पप्पा असं म्हणजे तू पप्पा एकटेच पिऊ राहील बर का, मी असं तू एकदा दारू पी असं पिऊन असं आणि हलू नको तू काय
लगे इकडे बा. नाही रिप लगे रिप.
नाही मी असं पी म्हणे का तू तोंडात वास करशील, वास दाखव म्हणून मग मग
बाप लगे तिथं सांग बाप बाप होता है.
हे बघ हे बघ मी मी ती प्रॅक्टिस करन.
कारण की दहा रुपये आले ना.
हा हा
हा मला माहिती किती महिने अँटी किती काही सेफ्टी झाली.
तू असं काकस करशील समजा पिलं ना, मी पिऊन असं ठेवलं ना, मग तू पाहशील असे कमी झालं
माझा
असं पाहिलं पाहिलं लगेच नाही काय हे
तू लपून तिकडे घे ना. नाही
लपून कशाला घेऊ खायचे ते पिऊन लगेच असं ठेव,
लपून नाही रे, खाली ठेवन तो. हा हा
हा पिऊन पिऊन
पिऊन असं का
थांबा. टीव्ही तू हे घे ना, काय म्हणते, रिमोट घे नाही का हातात, मग वाटन तू टीव्ही बघतोय.
काय काय काय
तू बी टीव्ही बघतोय बर का. ए बाप रिमोट
बाप तू बी टीव्ही बघतोय. बापानं पाठीमाग व्हिडिओ ते ठेवलं, फक्त मान दाखवतोय बाप. लोक काय
ए बाय भाऊ आला गाईस.
ये भो दारू प्यायला.
दहा रुपयाला हे काय चालू आहे?
बाप रे बाप.
कोणता कोणता ब्रँड आहे?
ए जाय भाऊ आम्हाला काढू दे जाय
सिग्नेचरच माहिती आम्हाला, आम्हाला फक्त सिग्नेचर माहिती आहे.
चल
तुला काहीच काय माहिती दादाच आहे म्हणून?
ड्युटीवरून हे बघ टीव्ही पाहू राहिला बर का.
डोळ्याला रे आले
थांबा नाही, थांबा थांबा. हा हा थांब काय थांब.
कृष्णा
हे धाबर रे पप्पा.
चापटीत खाली बाहेर.
हे बाय तुला नाही का जाऊ मी नाही काय बघ मी जेव्हा दारू पिऊन असं होऊन असं ठेव ना तुला स्टॉप थांबणे फक्त इकडं इकडे हा बस बस तू असं एक घोट पिऊन खाली आणि खाली ठेव आणि हात हलू बिलू नको, तसंच बस ओके तसंच करा.
मी मग असं एक उठ मारतो.
हा
आज पकड पकड ना, हातात घेतो, हातात घ्यायचा आहे तुला तसं कसं कळणार आहे?
हातात घे पहिले, हातात घेऊन क की अरे
नाही काय आलं मी समजून घेईन ना.
नाही समजायचं नाही समजायचं नाही तुला, याच्यात पाहिलं कळ ना.
नाही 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 समजत, नाही समजत.
मी फास्टची प्रॅक्टिस काऊन केली, मी फास्टची प्रॅक्टिस तेच करून आलो ना, मग तुला समजा नाही म्हणून.
तू हातात घेतो तेव्हा तुला कमी लागतं ते. हा हा
हा आता नाही थांब, डबल एकदा घे, कट करून डबल कर.
लात मारची का नाही मारायची?
ला मारायची पण आता कमी झालं ना मग
शेवटी
या मी काय करणार, अशी पाहिन लगेच
अरे माहेर हे कट.
फ्लॅट फ्लॅट मोड टाकून दे
लगेच असे डोळे टाईट लगेच दीप.
लयच ला बर.
नाही नाही पहिले असं असं त्याला जवळ घे आणि वास घे त्याच्या तोंडाचा. जसा वास आला लगेच रिपकन लात मार त्याला.
हा हा चल हा.
अच्छा वाज चा.
दोनच मिनिटं पहिल्यापासून चालू कर.
हा
स्टार्ट. घे.
बाहेर खाऊच्या.
अरे वा अरे वा अरे वा.
लय भारी आली करणला. व्हिडिओ बघ एकदा, व्हिडिओ.
अरे तो यप्पा चढले वाला आला.
आपल्याला तो व्हिडिओ बनवायचा आहे.
चला बरोबर. हे हे झाले आता प्रमोशनचा व्हिडिओ झाला.
ए बघू दे.
एक एक घोट एक एक घोट म्हणतो म्हणतो तुम्ही मला परत ते झूम वाला रिॲक्शन घेतो का बाबा?
गेले भारी पण
हा हा ते साईडला
बाडगावच्या.
यो पायस का पायस का
झालं ना. हा ऐक घे मग तो घे त्याच्यानंतर असला लय बाप बाप होता बाप बाप लगेच तो रिॲक्शन बाहेर खाऊच्या.
मग मग बाप तो बाप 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 होतो, बाप तो बाप रहेगा.
हा
हा एक नंबर आले, एक नंबर.
बर.
दारूच करू का? हा झाड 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 देते ना यांच्यापाशी बसते.
हा भारी आला भारी.
ए भाई तो तो काम कर.
अरे बाप बाप शपथ.
इज्जतच नाही काही, बिलकुल इज्जत नाहीये.
हे बघा गाईस, थर्टी फर्स्टचा प्लॅन पहा आमचा.
बघा एवढी एवढी दारू संपवली यांनी, एवढी.
बाप दारू दारू पार्टी डायरेक्ट माहित का काय.
हे बघा हे पण सगळं संपवलं मला सोडून.
मम्मी बाप बाप रे
हे बघा
अशी
मम्मी
आणि मला काय ठेवलं नाही, ते बी खाली के.
बापा शांतीला फ्यूज घालतो आता.
अशी बायको पाहिजे का?
मम्मी, अ मम्मी,
सिग्नेचर आणून दिली तिने, सिग्नेचर.
कसा वाटला व्हिडिओ मम्मी, कसा वाटला, कसा वाटला व्हिडिओ मम्मी तुला?
स्वतः म्हणते पी म्हणून पी.
हा ए मम्मी, कसा वाटला?
छान वाटलं.
छान वाटला का? दारू प्यायचा व्हिडिओ छान वाटला तुला? म्हणजे आम्ही दारू पितो तो छान वाटतोय.
अरे पण मग आता तुम्ही त्याच्यावर पैसे कमवताय ना.
बापरे,
अगं बाई,
आज देतो दोन चार नोटा काढून.
मी ना मला दवाखान्यात जायचं ना.
आज देतो देतो.
हा
चलो आता मी घेते रे, माझा घे, चल.
ते घे तिचा घे.
चाल, हे माझं टेक बघू दे मला, झालं का नाही? काय काय झालं, याचं झालं, याचं झालं.
हा
कुठून आणले तर झालं, एवढं दाखवतो आपल्याला बस.
हा बस एवढंच आहे,
झालं झालं प्रमोशन. काय तुझं सांग
पण तरी बी एकदा बघून घे. मी काय करते, झाडत झाडत येते किचन मध्ये मी नाही का ते ग्लास असा घ्यायची प्रॅक्टिस करत राहते.
ये सेम असंच काय इतनी मेहनत का असते तेच.
हा, किसके लिए?
हा मग तू एक घोट मार वाटलंस तर मग.
थर्टी बस के दारू के लिए. घोट नाही मारणार मी पागल. अशी झाडतील मग इथं गुपचूप बसन, हे पितच आहे टीव्ही बघत बसल्या बसल्या नाही काय असं झाडायचं नाटक करीन, रिपकन पिन लगेच ठेवून देईन.
हा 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 म्हणजे पेशंटच ना.
हा परत झाड. हा हा चल.
हा चालतं ना, तेच म्हणलं पेशंट म्हणलं तेच म्हणलं.
हा
तू ते मोबाईल दे तुझा, ए मोबाईल दे ना तुझा.
एवढे
लाव नाच.
तुला वायफाय आणून सांगितलं तो वायफाय नाही आणलं.
कोणचा आहे तुझं नेट? तो आधार कार्ड अपडेट केलं होतं का तू?
तू जिम कशाला मारतो मग, एवढं ढेर वाढलं तर?
हे लाव ना.
अरे अरे सिक्स्टीन प्रो मॅक्स एक लाख चौसष्ट. स्टार्ट.
मी ना वैताग आणला रोज रोज. किती दारू पिता रोज रोज?
भोसडीच्या.
तर नमस्कार मित्रांनो, जय जिजाऊ जय शिवराय. खूप दिवसानंतर व्लॉगची सुरुवात करते. ऍक्च्युली मी मोबाईल घेतल्याबरोबरच व्लॉगिंगची सुरुवात करत होते, पण तुम्हाला माहिती ना मी माझ्या माझ्यातच व्यस्त राहते. आणि ऍक्च्युली ही व्लॉगची सुरुवात नाहीये, व्लॉगची सुरुवात नवीन पद्धतीने होणे होणार आहे. पण ना मी एक प्रमोशनचा व्हिडिओ करायला गेली होती आणि गेटअप तर तुम्ही बघताच आहे, मग त्यामध्ये मी खूप सारे असे व्हिडिओज बनवले आहेत. तर केशदादांनी त्यांनी नाही का जस्ट ते शॉर्ट शॉर्ट्स घेतलेत, तर म्हटलं चला आता आपण व्लॉगचा एंड सुद्धा करून टाकू. तर आजच तुम्हाला अचानक भयानक काहीतरी बघायला भेटणारच आहे, म्हणजे भेटलंच आहे. खूप दिवसानंतर व्लॉगची सुरुवात केली ना, तर थोडंसं मागे पुढे होतंय, पण होईल आता रुटीनला येईल. आणि हो, माझ्याकडनं डेली व्लॉगची अपेक्षा ठेवू नका, मी असंच कधीतरी व्लॉगिंग करणार आहे, म्हणजे एक्सप्लोरिंग किंवा काहीतरी फनीवाले व्हिडिओज, फनी व्लॉग असंच काहीतरी करू, पण मी तुमच्यासाठी काहीतरी छानच घेऊन येईन. तर असा होता माझा दिवस, तुम्ही बघितलाच आहे. तर बघू पुढे आणखी काय होतं. हा, आणि तुम्हाला ना माझ्या नवीन मेंबरला भेटवायचं राहिलंच आहे, तर व्लॉग तुम्ही पूर्ण बघितलाच आहे, तर नवीन मेंबरला पण भेटूनच घ्या. तर थांबा, सुरुवात करून देते. इकडे तो ऐसी तो मैं कुछ दिख रही हूँ, लेकिन अ, तो नवीन मेंबर कोण आहे? तिथं थांब, तिथंच थांब, तिथंच थांब, तिथंच थांब.
बाई बाई
तर गेस करा गाईज, दोन मिनिटं आहे तुमच्याजवळ गेस करण्यासाठी की तो तो मेंबर कोण असणार आहे. मी नवीन व्यक्तीसोबत तुम्हाला भेटून देते. जुने सगळे मी रिमूव्ह केलेत आणि मला जुन्यांबद्दल कोणी विचारू बी नका.
अजून आहे.
तू आहे ना, तुझं नाही रे बाबा, तू व्हिडिओ येतच नाही.
कोण नाही?
बरं ठीक आहे, येतो. ठीक आहे, दाखवू मग.
हा मग मग
One two three and go. तो ये है हमारी न्यू मेंबर, तो इसका नाम है राधा. तर थोडंसं इंट्रोडक्शन मॅडम तुमचं. <laughs>
बहन डर गई, बहन डर गई, बहन डर गई.
अरे भाई, दीदी तो डर गई. <laughs> तर गाईज, न्यू मेंबर आहे, तर ही छोट्या मोठ्या व्हिडिओत आपल्या दिसणारच आहे. ॲक्च्युली ती मला थोडीशी हेल्प करती, तर ही कंटिन्यू आता आपल्या शॉपमध्ये राहणार आहे. अं, सगळं काही ती स्वतःच हँडल करतीये. मी आता इकडे अशी तशीच भटकत राहते इकडे तिकडे, ते तुम्हाला दिसणारच आहे. तर व्लॉगिंगची सुरुवात मी फायनली फायनली केली आहे. तर एंड पण मी तुम्हाला नंतर दाखवणारच आहे. तर आता तुम्ही नवीन मेंबरला पण भेटला, माझी नवीन गेटअप पण बघितलं, माझे रील्स थोड्याशा ढिल्ल्या ढिल्ल्या स्लो स्लो चालू आहे, तर प्लीज तिकडे पण थोडंसं ॲक्टिव्ह राहा आणि मला तिकडे पण खूप सारा सपोर्ट करा गाईज. थोडंसं दुर्लक्ष झालंय माझ्या सगळीकडनं, शॉपवरनं, इंस्टाग्रामवरनं, यूट्यूबवरनं, पण प्लीज तेवढंच भरभरून प्रेम मला द्या, एवढीच मला तुमच्याकडनं अपेक्षा आहे, कारण की तुम्ही माझेच लोक आहेत, तुमच्यामुळेच मी इथपर्यंत आली आहे. आणि हो, माझे मी ब्लॉग न टाकता माझे fifty one lakh, sorry sorry, हे क्या बोलती है मैंने, <laughs> म्हणजे होणारच आहेत ते फिफ्टी वन के, हा बरोबर आहे ना?
झाले. हा,
हा, फिफ्टी वन के सबस्क्रायबर झाले, तर कॉंग्रॅच्युलेशन टू मी आणि thank you so much. तुमच्यामुळेच हे सगळं काही पॉसिबल झाले. तर असंच मी तुम्हाला अधून मधून भेटत राहणार आहे. सो सध्यासाठी बाय बाय.
मुन्ना है हमारा, मुन्ना मुन्ना है, मुन्ना हमारा.
काय मुन्ना आहे हमारा मुन्ना. आणि मी सिक्स्टीन प्रो मॅक्स घेतलाय, तर कॉंग्रॅच्युलेशन तुम्ही सगळे बोलणार आहे, तर thank you so much. Party मी कोणालाच देणार नाही, <laughs> यांनाच मी कोणाला दिली नाही.
आ- आम्हाला आहे ना, आम- आम्हाला आहे ना थर्टी फर्स्टला
हो, थर्टी फर्स्टचा व्हिडिओ नाही बघितला तर बघून या. इतनी मेहनत किस लिए तो दे दूंगी, कोई ना.
व्हिडिओ नाही, पार्टी पाहिजे आम्हाला.
काय पिसाल तुम्ही पिऊन पिऊन एक एक पीस
पि प्यायचं घ्यायचं काही नाही आम्हाला. एन्जॉय एन्जॉयमेंट.
क्या खाएगी तुम? ओके, काही विषय नाही, घेऊन जाईल जाईल.
ब्लॉग टाकावं लागेल.
हा ब्लॉग टाकतीये गाईज.
नाही दिलं तर पाय
थर्टी फर्स्टला ना मी यांना वडापावच्या दुकानावर घेऊन जाणार आहे आणि खूप सारा एन्जॉय करून देणार आहे आणि त्याचा ब्लॉग मी टाकणार आहे.
नाही नाही हे एवढी गरिबी, सिक्स्टीन प्रो मॅक्स घेऊन एवढी गरिबी
नाही गाईज, मी घेऊन जाईल पक्का.
कुठं पण
कुठं घेऊन जाऊ? रिलायन्स मॉलला घेऊन जाईल.
एवढी गरिबी नाही पाहिजे ना. अंबानीकडे नाही जायचं आम्हाला.
विचार करू ना बाई, पैसे देतो त्याला दर महिन्याला, मी तर नऊशे रुपये देते.
हम्म. बरोबर बरोबर आहे. हां हम्म.
हा बघू कुठेतरी विचार करू.
हां, ब्लॉगमध्ये नक्की येईन मला.
हा नक्की ब्लॉग येईन गाईज, वेट करा.
हम्म.
पुढच्या वर्षीपर्यंत.
<laughs> नाही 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 रेग्युलर व्लॉग टाकणार आहे मी आता. खूप सारे फोन आलेत मला. खरंच यार, मला इतकं छान वाटलं ना, तुम्ही एवढं सगळं प्रेम देता.
तुला ते पोरगा आठवतं का, तुला व्लॉग बघितल्याशिवाय जेवत नव्हतो वगैरे?
नव्हतं जेव्हा छोटे छोटे लेकर होते ते दोन. अरे मला नंतर फोन पण आले की दीदी प्लीज. मी त्यांना सांगायची की माझ्याकडे मोबाईल नाहीये. म्हणजे आतापर्यंत मी बहाणे करत होते, सिरियसली बहाणे करत होते ऍक्च्युली गाईज. म्हणजे स्टोरेजचा प्रॉब्लेम होता, पण मी ऍडजस्टमेंट पण करू शकत होते काहीतरी डिलीट वगैरे करून. पण मला स्वतःला पण कंटाळा यायचा. पण आता मी तसं नाही करणार. आता मी मनावर घेतलंय, ठाम निर्णय घेतलाय मी.
सिक्स्टीन प्रो मॅक्स घेतल्यामुळे.
हा, <laughs> नवीन वर्षाची नवीन सुरुवात. दरवर्षी मी हेच म्हणते, काही करत नाही घंटा. <laughs>
इतना भी सच नाही बोलना करा.
नाही, यावर्षी करायचंय.
बरोबर आहे.
हो, कन्फर्म.
झालं एंड.
हा, एंड.